बहुतेक इथं राहिलं इकडे बघ.
अरे का काय इच्छा करती?
कुठं चालली तू? त्या ह्याच्यात गाड्या येतात, वाहन येतात मागं.
असली बघून.
घर आहे का तुम्हाला?
आहे की.
आहे होय.
पूर्वीची वाट होती ना.
हा.
पूर्वीची ही वाट आहे नाही तर म्हणता मोडली का काय काय माहिती.
अच्छा, थांबा. तुमचं नाव काय?
तुला बाय.
राहायला कुठं आहे?
राहायला घरीच.
घरात कोण आहे?
लोक आहे.
मग तुम्ही असं का चालताय?
नातू. मी कामाला हे काय द्यायला आली.
कुठे?
इथं रांजणीत इथं कामाला.
काय करता काम?
काम नाही मी करीत आहे, माझा गुडघा मोडलाय.
मग मुलं वगैरे काय बघत नाहीत?
नाही.
हां?
नाही.
का? मग तुम्ही राहता कुठं?
तिथेच राहते, पण आता मी 2 दिवस घरी नाही, मी अशीच आहे बाहेर.
बाहेर आहे. मग घरच्यांना माहीत नाही तुम्ही बाहेर आहे ते?
घरच्यांना कशाला बाहेर पडतंय, मी काय तरी येऊन जाते कुठे.
मग मुलं किती आहेत?
कुणाला?
तुम्हाला?
मला कुठे आहे मुलगा?
मग तो काय करतो?
मुंबईला.
मग तुम्हाला इथं कोण बघतं?
मी अशीच आपली असते.
आपण तो रस्ता आहे, डेंजर आहे.
मग आता काय करायचं त्याला?
हा, एखादी गाडी उडवेल.
आता काय करायचं त्याला?
हा.
काय करायचं त्याला? मोडला पाहिजे, त्याला काय करायचं आता? इलाज नाही.
तुम्ही आता कुठनं आलाय?
असंच घेऊनच आले.
हां.
घरनंच आले. ते रांजणीकडे काम आहे माझं.
बरं.
ती जाते त्यांच्याकडे.
अरे बापरे, डेंजर आहे हे. कसं असं तुम्ही जाताय ना?
बाबा कोण करतंय मला, आपली अशीच असते.
जेवण वगैरे काय तुम्हाला मग?
असंच बाहेर असते म्हणून काम करायला जाऊन खाते.
होय.
कोण येते आश्रममध्ये?
राहणार का?
काय माहिती नाही.
नाही नाही, तुम्ही राहणार का? मी व्यवस्था करतो.
हां,
नाही.
राहणार असेल तर सांगा, मी तुमची व्यवस्था करतो.
नाही.
तिथं खायला प्यायला सगळं भेटेल.
तेव्हा काही पाय मोडलाय, चालाय ना, पाय मोडलाय, पडले घराचं ते पाय मोडलाय, ते चालाय येत नाही, उठायचं बसायला येत नाही.
बर, मग काय केलं नाही काय प्लॅस्टर वगैरे काय
काय नाही, काय नाही, कुणी नेलं नाही दवाखान्यात, काय नाही नेलं.
काय सांगताय?
नाही. मग दवाखान्यात नेलं असं तर सांगितलं नसतं मग बस अशी बसली असते होय. मला पाय चांगला असता तर मी मग मुंबईला गेली असते,
पोराकडं
अशी कुठे बी मंजुरी करून खाल्ली असती.
मुलाचा नंबर वगैरे काय आहे का?
नंबर माझ्याकडे आहे.
मग त्याला असं सांगायचं म्हटलं तर कसं सांगणार?
तो मुंबईला आहे, तो मुंबईला इथं घरी नाही कोण.
होय.
हं.
अरे बापरे.
नातो आहे, नातो नातो आहे लेकाचा थोरला, इथंच आहे, इथंच आहे.
कुठं कुठं आहे? कुठलं गाव?
असं नाही, मी पटेल असं नाही.
आसनी.
हं.
अच्छा. बघा तुम्ही राहणार.